तर फ्रेंड्स, आम्ही साडेतीन वाजता पोहोचलो आणि छान झाला प्रवास, कारण रिझर्वेशन होतं त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. मस्तपैकी झोपून आलो, आरामात आलो, बसून आलो, काही त्रास नाही झाला. पण मी कित्येक दिवसानंतर प्रवास केला आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला डोकं वगैरे दुखतं आहे, पण ठीक आहे. पण गावी आले तर खूप छान वाटतं आहे. तर हे आमच्या घरासमोरचं अंगण होतं, तुम्ही बघू शकता. आता मागे सभामंडप टाकलेला आहे. तर खूप मोठं असं अंगण वाटतंय, तुम्ही बघू शकता असं. आणि याच्या आजूबाजूला पण खूप असं हिरवळ असं झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे फणसाचं झाड आमचं मोठं असं, आणि हे अंगण इथे बसायला वगैरे केलेलं आहे असं. हा हॉल आहे.
The next day.
आणि अद्वैतने नवीन टी शर्ट नवीन पॅन्ट घातले, मस्त वाटतं माझा लेखा, हिरो दिसतं हिरो. हे खाली बघ शेण आहे. बघा कसं गावचं वातावरण आहे, हिरवगार एकदम. आणि निलेशांनी केस वाढवले तर कोण ओळखतच नाही त्यांना, है ना वेदू? तर आता आम्ही जातो, एखाद दुसरी रील बनवतो, फोटो काढतो आणि तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो सवसडा धबधब्यावरती, पण बॅड लक एवढं की पाऊसच पडत नाही आहे, आणि पाऊस नाही आहे तर धबधबा नाही आहे. तर आम्ही जाणार होतो सवसडा धबधब्यावरती, तिथे खूप एन्जॉय करायला मिळतं. आणि धरणावरती पण जायचं होतं, पण झोपून राहिले, थकवा आलेला खूप काल प्रवासाचा, तर झोपून राहिले, त्याच्यामुळे धरणाच्या इकडे पण जायला मिळालं नाही. तर लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवलेलं आहे नातुवाडी धरण. ब्लॉग बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की बघा, खूप छान आहे. तिथे शूट करायला अलाउड नव्हतं, तरी पण मी केलेला आहे आणि तुम्हाला धरण कसं असतं ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा ना किती छान आहे वातावरण. गावी आलं ना की खूप छान वाटतं, हिरवंगार, पावसातून तर खूप छान वाटतं. हो बघा बाप बेटे बघा कसे पळत जात आहेत. अरे थांबा रे, दम लागतोय मला, फास्ट चालायला जमत नाही. चला आम्ही रील्स वगैरे काढतो, फोटो काढतो, भेटू आपण थोड्या वेळात. हे आमचं आमची जागा आहे बघा, पूर्ण हिरवळ हिरवळ हिरवळ, कोकण कोकण कोकण.
आम्ही एवढ्या वरती जातोय टॉपला. बघा अद्वैत काय भारी पोज देतोय आणि त्याचे पप्पा फोटोशूट करतायत त्याचं. ॲक्च्युली इकडे छान वातावरण आहे.
बोल चीज ची.
पप्पाकडे बघ. आणि इकडे हायवे आहे, दिसणार नाही पण जवळच आहे, मुंबई गोवा हायवे हायवे मार्ग. ही पूर्ण आमचीच जमीन आहे.
असं असं इथे हात ठेव.
ॲक्च्युली खूप लेट झाला आहे आता, तर लगेचच संध्याकाळ होईल आणि मग फोटो येणार नाहीत व्यवस्थित, अंधार होईल, तर फटाफट फोटो काढून घेतो.
पाय नको देऊ, हात खाली ठेव, एखाद मागे ठेव दगडावरती.
आणि माझ्या रील्स पण तुम्ही नक्की बघा, लाईक करा. माझ्या रील्स पण असतात खूप छान छान, म्हणजे असं मला तरी वाटतं, ते तुम्ही ठरवा कशा आहेत कशा नाही कॉमेंट्सद्वारे, पण नक्कीच बघा.
स्माईल चीज.
शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, मी अपलोड करत असते चॅनलला.
इथे ठेव हात, हा तू तिथे ठेव, ठेव तिथे, ठेव तिथे. हा बस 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 बस.
बघा बघा कसं शूट करतोय.
आणि हात खाली ठेव. हा आता स्माईल बोल, स्माईल.
तर खूप फोटोशूट आणि रील्स काढलेले आहे, रील्स काढलेले आहे.
आणि मला बरं वाटलं फोटो काढताना.
अद्वैतने आज खूप, अद्वैतचा मूड खूप छान होता, तर आमच्यापेक्षा त्यालाच जास्त फोटोशूट करायचं होतं. मी बघा काय घामाघूम झाले, खूप गरम होत होतं, कारण वरपर्यंत आम्ही गेलो चालत आणि नंतर खाली आलो.
मी पण मला सूट मला पण मला.
तर अशा रीतीने आमचं फोटोशूट आणि रील्स वगैरे काढून झालेलं आहे. आता आम्ही जातोय घरी.
A few moments later.
तिथे ते पिकलेलं लिंबूच आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय व्यवस्थित. तर हे पिकले लिंबू, हे कच्चे लिंबू, कच्चे लिंबू, पक्के लिंबू, हे लिंबू आहे तिथं. तर आपण आता बऱ्यापैकी लिंब दिसत आहेत बघा, इकडे इकडे सगळीकडे, इकडे इथे. तर आपण हे लिंब काढूया आता. ओके, चलो बाय. हा आहे मुंबई गोवा हायवे. हे माझं गाव आहे. ज्या दिशेला आता तुम्हाला रोड दिसतोय ते मुंबईची दिशा. माझ्या गावच्या आजूबाजूला बघा, समोर एक डोंगर आहे. या बाजूला डोंगर, हा संपूर्ण डोंगर दिसतोय, हा संपूर्ण. इकडे माझं घर, हा गोवा साईडला जाणार रस्ता, मागे डोंगर. पुन्हा तुम्ही इकडे बघू शकता, पुन्हा इकडे डोंगर. हे बघा, हे असं माझं चारही बाजूने डोंगर असलेलं गाव. आणि हा मुंबई गोवा हायवे तुम्ही पाहताय, वाहनांची वर्दळ बऱ्यापैकी. आणि इकडे माझं घर. मी आता सध्या इकडे चाललेलो आहोत. इकडे माझे बंधुराज यांचं छोटंसं किराणा मालाचं दुकान आहे. बघायचं असेल तर हा बघा व्ह्यू. इकडे पण काही गावं आहेत. बी एस एन एलचा टॉवर बरेच वर्षापासून इथे उभा आहे. एक छोटेसं हॉटेल आहे. हॉटेलवाल्यांना आम्ही भाऊजी बोलतो. खूप सुंदर असे भजी बनवतात, वडा बनवतात. हां, आणि आता तुम्ही पाहू शकता इकडे हा इकडे कोणतरी आपला ओळखीचा पाहुणा बसलेला आहे. हा कोण बसलाय रे इकडे? अरे हम्म. मला भाव करतो.
तर मंडळी, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की सुब्रणीने खोपा मस्त तयार केलेला वरांड्यामध्ये. तर बघू शकता आता अंड्यामधून तिच्या पिल्लं बाहेर आलेले आहेत आणि जसं कॅमेरा पुढे घेतला लगेच ती आपल्या पिल्लांना आतमध्ये कुशीत घेतलेलं आहे तिने. आणि आता थोड्या वेळासाठी बाहेर गेली होती, तर म्हटलं चला शूट घेते. बघा किती क्यूट आहे तिची पिल्लं, नुकतीच जन्माला आलेली आहेत. तर फार कमी बघायला मिळतं आणि आमच्या घराच्या वरांड्यातच आलेलं आहे, तर खूप हॅपी आहोत. बघा अद्वैत कसा झोका खेळतोय, त्याचा काका त्याला झोका देतोय ना. वेदू, वेदू गाणं बोल. एक झोका एक झोका. हा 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 कसं वाटतंय अद्वैत? बरं वाटतंय. आता कोणाची डाय आहे? नंतर तुझी.
थोडी तब्येत बिघडले. आज जाणार आहोत आम्ही घरी. साडेनऊची आमची बस आहे रात्री. हां, आज जाणार आहोत आज. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.